Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे 16 तारीख. फायनली आम्ही सिन्नरवरून निघालेलो आहोत. घराचं काम फायनली आमचं झालेलं आहे, परंतु डस्ट वगैरे किती आहे किंवा किती क्लीन करावं लागणार आहे ते आता गेल्यानंतर कळणार आहे आम्हाला. तर आज आम्ही सकाळी सकाळी 7च्याही आधी निघालो सिन्नरवरून म्हणायला हरकत नाही. आता 7:45 वाजले. तर चला आता घरी गेल्यानंतर, घर बघितल्यानंतर घराची हालत जी आहे ती आपल्याला कळणार आहे. तर बघू आपण घर कशा हालतमध्ये. गाडीचं PUC करण्यासाठी थांबलो. हे बघा आपले प्रसंगी आणि लोक दुकानासमोर, बापरे किती घाण. का बरं स्वच्छता मेंटेन करत नसतील लोक, याचा मला नेहमीच खूप प्रश्न. गाडीचे जे PUC आहे त्याची डेट नेमकी कालच, आणि मग गाडीत बसल्या प्रशांतजींनी चेक केलं, नाही तर मग परत फाईन भरावा लागतो आपल्याला पोलिसांना, ते त्यांचं काम करतात. तर लकीली आम्हाला ते पंपवर भेटून घेतलं. तर गाडीचं PUC करून घेत आहे. 8:45 वाजले. प्रतीकलाही फोन केला आम्ही, तो पनवेलला काल बहिणीला आणि मेवण्याला घेऊन गेला मी म्हटलं ना. तर आम्ही पोहोचू तेव्हा त्यालाही बोलवून घेऊ. आजच्या दिवसात जेवढंही घर सेट करू मी तुम्हाला दाखवेलच ते. मी गाडीमध्ये बसल्या बसल्या व्हिडिओ एडिट करते. बाय the way मी सकाळी सकाळी आंघोळ केली आणि माझा हा जो ड्रेस आहे हा मी शक्यतो नाईट ड्रेस म्हणून यूज करत असते किंवा घरामध्ये घालते, पण माझ्याकडे वेस्टर्न आउटफिट होते, त्यातले त्यात हे बरं होतं जरा. इंडियन जे होते ते सगळे पारसे झाले होते, मी नाही वॉश केले सिन्नरला. मला वाटायचं आज आपण जाऊ, आज आपण जाऊ. 2-3 इंडियन ड्रेसेस होते ते वॉश करायचे बाकी होते, त्याच्यामुळे मग मी हेच कपडे घालून निघाली घरून. सकाळचे 9:30, किती वाजले प्रशांतजी? 10 वाजले, 10. आणि आता आम्ही ठाण्यामध्ये पोचणारच आहोत. इकडे ज्या बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये आम्ही आमची बिल्डिंग बघण्याचा प्रयत्न करत होतो आणि ती दिसली आम्हाला. हे बघा इकडे हा ब्रिज वगैरे आहे आणि हे पुढे आलं आपलं ठाणे.
15 दिवसानंतर येऊन सुद्धा हे हाल आहे घराचे. प्लायवूड, हे सामान जसंच्या तसं. हे जे इथून स्विमिंग पूल वगैरे दिसतं ना, याला मी भाळली खरं, याने मला अट्रॅक्ट केलं. दादा मर्द काय करायचं आहे त्याच्याशी, काही कामाचा नाही तो माणूस.
हां, ते इनकम्प्लीट आहे ना, ते कम्प्लीट नाही आहे ना, ते किचनचं वॉर्डरोब.
मी काय झोपेतनं उठून नुसती आंघोळ करून आली, त्याच्यामुळे माझा अवतार बराच खतरनाक आहे, तर इग्नोर करा माझ्या लुकला. परंतु आता आज कशी सिच्युएशन असली तरी आजपासून राहायला लागायचं आहे. तर माझी एक मैत्रीण आहे, मैत्रीण म्हणजे त्या मला व्हिडिओ थ्रूच ओळखता, आम्ही एकमेकींच्या घरी आलो गेलो पण आहे, नीलमजी. तर मी आता त्यांच्या घरी चालली आहे. माझं थोडं काम आहे त्यांच्याकडे, त्यासाठी त्यांच्या घरी जाऊन येते. तोपर्यंत प्रतिकाही आणि कार्पेंटरची माणसं पण येतील, जेणेकरून ते त्यांचं सामान फ्लॅटच्या बाहेर काढतील. तर चला आता नीलमजींकडे जाऊन येते. जेव्हा मी ह्या एरियामध्ये राहायची ना, तर ह्या मंदिरात दर्शनाला यायची सोमवारी, कारण की इथेच मी जवळ राहायला होती. तर म्हटलं चला आज आलो आहे तर दर्शन घेऊन घेऊ. महादेवाला सांगू की घराचं लवकरात लवकर आटपू द्या. आणि इथे आमच्यासाठी ब्रेकफास्ट ऑर्डर करण्यात आलेला आहे. नीलमजींच्या इथे मी व्हॅक्यूम क्लीनर घ्यायला आली होती ॲक्च्युली होती. ब्रेकफास्ट वगैरे झाला आमचा एकदम हेवी, आता लंच करायची गरज नाही. तर या मग तू आप भी आइए, घर सेट हो जाएगा तो.
हाँ, जरूर जरूर.
हाँ.
हाय, हेलो.
हाँ.
जरूर आऊंगी.
आणि मी पहिले पण आलेली नीलमजींकडे आणि तेव्हा पण मी व्हिडिओ बनवला आहे. तर वरून भाऊजांनी सकाळी सकाळी दूध दिलं होतं आणि ॲक्च्युली मी काय केलं, मला ना मध्येच इच्छा झाली तर मी ती बॉटल खोलून दूध पिलं होतं. नाही तर मी ते दूध म्हणजे असं आपण म्हणतो ना आपल्याकडे वानोळा म्हणून, नीलमजींना दिलं असतं घरचं म्हणून, परंतु मी त्यातलं पिलं होतं. तर मग ते गरम करून आणलं आता नीलमजींकडनं आणि त्यांनी आम्हाला समोसा फरसाण बाहेरून ऑर्डर केलं होतं. त्या गुजराती आहे ना?
त्या गुजराती आहे, तर गुजराती लोकांचे ठेपले जे असतात घरी बनवलेले, त्यांनी ते आम्हाला खाऊ घातले. आणि खूप छान स्वभाव आहे नीलमजींचा, मस्त बोलल्या मला झोपायला इकडे या, काही पण मदत लागली तर सांगा, जेवायला या वगैरे. आणि व्हिडिओद्वारेच त्या मला ओळखतात. इवन त्यांच्या बहिणी पण माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांच्या बहिणींना पण मी व्हिडिओद्वारेच thank you म्हणेल. ॲक्च्युली त्यांच्या बहिणींनीच त्यांना माझा व्हिडिओ पाठवला होता सुरुवातीला. आणि आता आम्ही आलो आहे, प्रतीक पनवेलला आला आहे कालच, माझ्या लहान्या बहिणीला, पनवेलवाल्या बहिणीला आणि तिच्या मिस्टरांना घेऊन. तर पोचला आहे तो केव्हाचा इथे ह्या फ्लॅटवर. आता आम्ही पोचूच एक 5 मिनिटामध्ये. हे बघा, हे आमचं बेड आहे, ज्याच्यावरती किती धूळ आहे तुम्ही बघू शकता. आणि जेवढी धूळ ह्या बेडवर आहे तेवढी प्रत्येक वस्तूंवर. आता जे कार्टन बॉक्स आहे ते चला वरच्यावर त्यांची धूळ आहे, परंतु ती पण काढावी लागेल, नाही तर मग ती धूळ न काढता जर बॉक्स ओपन केलं तर मध्ये धूळ चालली जाईल. म्हणून आम्ही व्हॅक्यूम क्लीनरने वरची धूळ काढून घेतली. प्रतीकचा फ्रेंड कृष्णा तो देखील हेल्प करायला आला. हॉल पहिले क्लीन करून घेतला आणि चटई टाकून दिली की मधून मधून थोडं रिलॅक्स करायला बसता येईल. बेड प्लास्टिक लावलेले पण ते मध्ये मध्ये फाटलेलं आहे. मध्ये पण सगळ्या प्रत्येक वस्तूंवर, खोक्यांवर, बेडवर वगैरे खूप अशी धूळ आहे. मध्ये उघडल्यानंतर मध्ये दिसेल सामान क्लीन, पण त्याच्यासाठी आधी बाहेरची धूळ काढणं गरजेचं आहे. तर वॉशिंग मशीन इथे फिट झाली नाही, परंतु आम्ही त्या छोट्याशा बाल्कनीमध्ये सध्या तरी ठेवून दिली. तिला स्टँड बनवावा लागणार आहे. आणि ह्या मोठ्या बेडवरची डस्ट जी आहे ती प्रतीक व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करतोय. दोघं मित्र एकमेकांना चिडवत आहे. बिचारा कृष्णा थोड्या वेळासाठी का होईना आला होता हेल्पला. तर तुम्हाला अंदाज येऊ शकते ह्या बेडला बघून की प्रत्येक वस्तूवर किती धूळ जमा झालेली असणार आहे. आणि व्हॅक्यूम क्लीनरची खूप हेल्प झाली आम्हाला. अशा पद्धतीनेच आम्ही सगळी डस्ट जी आहे ती क्लीन केली प्रत्येक वस्तूवरची. हे बघा ह्यांची कशी मस्ती चालली आहे दोघांची. बेड प्लास्टिकमध्ये रॅप केलेलं होतं, परंतु आता इतके दिवस झाले, 15-16 दिवस झाले आणि ते मध्ये मध्ये फाटलं. फाटल्यामुळे ते असं मध्ये धूळ चालली गेली. जर ते व्यवस्थित पॅक केलेलं असतं आणि बिलकुल फाटलं नसतं तर मग मध्ये धूळ गेली नसती. तर हे बघा इथे हे क्लीन केलं बेड आणि ते आम्ही हॉलमध्ये टाकून घेतोय, कारण की आपले प्रशांतजी त्यांचं चाललंय बेड टाका बेड टाका, म्हणजे मस्तपैकी त्यांना बसता येईल.
नाही, जी बाजू वर होती तीच वर करा क्लीन करायला आता.
मोठ्या मोठ्या वस्तू लावायला हेल्प केली प्रशांतजींनी, सरकवायला वगैरे, पण बाकी नाही. हे बघा ह्या बॅग वगैरे अशा पण खूप सगळ्या गोष्टी ना ज्या खोक्यामध्ये नाही आहे, छोटे छोटे खोके, तर त्यांच्यावरती खूप म्हणजे खूप धूळ गेली. खूप वाईट वाटत होतं, म्हणजे अक्षरशः मी तर सांगते ना मला रडायला येत होतं, इतकं संसाराची माझ्या वाताहात झाली. हा बघा हा सोफा, मध्ये क्लीन होत्या वस्तू, तो काही डाऊट नाही, पण मग वरची धूळ काढायला मला खूप म्हणजे खूप मेहनत करावी लागली.
आणि कार्पेंटरचा माणूस आला होता, पण त्याने आमची काही मदत केली नाही, चालला.
संध्याकाळचे 6:15 वाजले आणि पूर्ण अजून झालं नाही लावून आणि मी खूप शूट पण घेत नाही खरं सांगू तुम्हाला तर. आणि याआधी पण मी सांगितली ही गोष्ट आणि आज पुन्हा सांगते की आम्ही एवढ्या छोट्या घरामध्ये कधीच राहिलेलो नाही. म्हणजे हे 2 BHK घर आहे, परंतु याची साईज म्हणजे 580 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. तर आम्ही कधीच एवढ्या छोट्या घरामध्ये राहिलो नाही. तुम्ही माझं हैदराबादचा फ्लॅट बघितला आणि प्लीज मला मान्य आहे तुमच्या चांगल्या भावना आहे, तुम्ही माझ्या मैत्रिणी खूप छान छान कमेंट करता आणि I really appreciate that खरंच की माझे व्ह्युअर्स खूप छान आहे. परंतु सारखं तेच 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 चांगल्या भावनेने म्हणता की स्वतःचं घ्या. आणि मी अनेकदा सांगितलं आहे, परंतु काही मैत्रिणी मग रेग्युलर व्हिडिओ बघत नसणार आहे की आम्ही एक स्वतःचं घर पूर्ण रेडी नाही आहे, I know, but सिन्नरला आम्ही केलेली व्यवस्था. प्रशांतजींचं म्हणणं असं, मी हे आधी पण सांगितलं आहे ॲक्च्युली, मला सांगायचा कंटाळा आला पण कमेंट असे येताना मग मला बोलावं लागतं. प्रशांतजींचं म्हणणं असतं मुलं त्यांच्या मार्गी लागले की बुवा तुझ्या सगळ्या बहिणी वगैरे, आणि आमच्या बहिणी बहिणींचे रिलेशन खूप छान आहे, तर बहिणी आणि सगळे तिकडे, तर आपण म्हातारपणी सिन्नरला राहायला जाऊ. म्हणजे आम्ही जाऊच असं नाही, आता उद्या काय होणार आहे याचं आज कोणी सांगितलं. आणि तुम्ही म्हणजे समजायला पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी असतात, अनेक प्रॉब्लेम असतात किंवा काही कारण असतं जेणेकरून माणूस काही निर्णय घेऊ शकत नाही. तर तुमचं म्हणणं बरोबर आहे की एवढं भाडं भरण्यापेक्षा EMI जाईल आणि स्वतःचं घर होईल. खूप सगळ्या मैत्रिणींचं म्हणणं असं की एवढं भाडं भरण्यापेक्षा EMI जाईल आणि घर स्वतःचं होईल. परंतु नाही प्रशांतजींच्या डोक्याला पटत, प्रशांतजींना नाही पटत त्या गोष्टी. आणि हो, आमच्या घरामध्ये मेन जो डिसिजन मेकर आहे ते प्रशांतजीच आहे. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहिला तर लवकरच माझं होईल घर कुठेतरी. पण अजून तरी आम्ही त्या विचारामध्ये नाही आहे, 1-2 वर्ष तरी नाही. बघू मग, आपल्याला प्रतीकच्या लग्नाच्या आधी आपल्याला स्वतःचं घर करायचं आहे, हे तुम्ही पण लक्षात राहू द्या, मी पण लक्षात राहू देईल. तर हे घर खूपच छोटं आहे आणि खूप आम्ही डिस्टर्ब आहोत खरं सांगते. पण परत आम्हीच बोलतो की नाही नाही, आज चतुर्थीचा दिवस आहे. बाय the way तुम्हाला सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही ह्या घरामध्ये सामान टाकलं तो दिवस होता अक्षय तृतीया. आज आम्ही राहायला आलोय, आज आहे चतुर्थी. आणि आता जे झालं ते झालं, त्याला आपण काही करू शकत नाही. 15 दिवसानंतरही आम्ही या घरात आलो तर घराची अवस्था फारच वाईट आहे, रेडी नाही आहे घर. कार्पेंटर चुकीचा भेटला, ओनरला चुकीचा भेटला, तो आम्हाला नाही, परंतु काही करू शकत नाही आता त्याला.
हॉलमध्ये मी जेव्हा पूर्ण घर सेट होईल तेव्हा लुक दाखवेलच, परंतु म्हणजे आत्ता हॉलमध्ये हा मी आत्ता ज्या सोफ्यावर बसली हा सोफा मागे बेड उभं केलं आहे, कारण की ते फोल्ड होऊन गेलं आहे, कसं तरी टाकून दिलं कार्पेंटरच्या लोकांनी. हॉलमध्ये हा सोफा आहे, प्लस राईटला डायनिंग टेबल आहे, माझ्यासमोर माझं डबल डोअरचं फ्रीज आहे, राईट साईडला भिंतीवर TV लागणार आहे, मध्ये सेंटर टेबल आहे. हे सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर हॉल अतिशय छोटा वाटतोय, खूपच छोटा वाटतोय. आणि आम्हीच कधी एवढा छोटा हॉल आमचा कुठल्याच घराचा नव्हता. तर अक्षरशः 2 तास झाले आम्ही तिघं मायलेका, प्रशांतजी, प्रतीक, मी असं बसलो इथे सुन्न. मग परत आम्हीच असं बोलतो की ठीक आहे, आता घेतलं गेलं घेतलं गेलं, 11 महिने काढून घेऊ. ॲक्च्युली तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, हे घर घेतल्यानंतरही आम्ही विचार केला होता की कॅन्सल करू आणि दुसरीकडे शिफ्ट होऊ, परंतु हे घरामध्ये सामानवर आणायचे लिफ्टचे चार्जेस 11,800 घेतलेले आणि दुसऱ्या कुठल्या सोसायटीत घर मिळूनही गेलं असतं, पण तिथे पण सामान वरती शिफ्ट करायचे 5-10 हजार रुपये लागले असते, प्लस लेबर लागलं असतं, तर खूप सगळं आमचं नुकसान होणार होतं. म्हणून मग आम्ही विचार केला ठीक आहे चला, घेतलं तसं घेतलं, आता वर्ष काढून घेऊ. परंतु आत्ता जेव्हा सामान लावतोय अक्षरशः म्हणजे काहीच सुचत नाही आहे. तरी पण मी असं ठरवलं आहे की ज्या वस्तू मला लागत नाही, क्रॉकरीज झाली किंवा एक्स्ट्राच्या खूप सगळ्या वस्तू, त्या ओपनच करायच्या नाही, किंवा ओपन जरी केल्या तरी ज्या नाही लागत त्या परत बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवून देते. तर हे घर माझं खूप तुम्हालाही बघायला छोटं वाटणार आहे, जेव्हा सगळं लावून होईल तेव्हा मी दाखवेलच. तर असं सगळं आहे. मी आत्ता बोलताना हसते, पण मला खरंच सांगते मला स्वतःलाही वाईट वाटतंय, कारण ह्या घराचा डिसिजन माझा होता. मी बघितल्याबरोबर खूप अशी नाही नाही डन डन डन, जबकी हा फ्लॅट बघायचा जस्ट आधी आम्ही हिरानंदानीमध्ये एक फ्लॅट फायनल करून आलो होतो, 3 BHK, ज्याच्या आणि याच्या रेंटमध्ये भाड्यामध्ये विशेष काही फरक नव्हता. I think याचं 38 होतं, त्याचं 42 होतं. आता हा बाय the way आम्हाला 35 रेंटमध्ये मिळालेला आहे. पण मी इथली सोसायटी बघून खूप इम्प्रेस झाले आणि हैदराबादवरून खूप छान सोसायटीतून मी आले होते, त्याच्यामुळे मला असं होतं की सोसायटी पण छान पाहिजे. तर चला, जे होतं ते चांगल्या करता होतं, आपण असा विचार करूया आणि घराबद्दल जास्त डिस्कस न करता आता पॉझिटिव्ह विचार करूया की आलो आहे तर ह्या घरामध्ये आपण निदान 11 महिने 1 वर्ष तरी काढून घेऊ. ॲडजस्टमेंट आपल्याला करता आलीच पाहिजे, जेवढंही आहे जसंही आहे आता 11 महिने आम्ही काढून घ्यायचे असंच ठरवलं आहे ह्या घरामध्ये. तर आंघोळ मी सकाळीच करून आली आहे, प्रचंड धूळ आहे. मी नीलमजींकडून व्हॅक्यूम क्लीनर घेऊन आले, त्याची बरीचशी मदत होते मला. आता प्रशांतजी आणि प्रतीक खाली गेले चहा वगैरे पिण्यासाठी, तर मलाही आता सिन्नरला राहून चहा बिस्किट हे सगळं खाण्याची खूप सवय लागली. तर ते मला बोलले तू नाही येत का, तर मी बोलली नाही नाही, एवढ्या खतरनाक लुकमध्ये मी नाही येत, केस बिस सगळे डस्टी आहेत कपडे वगैरे. तर त्यांना मी बोलले की तुम्ही माझ्यासाठी घेऊन या. प्रतीकला तर प्रतीक आणि प्रशांतजी त्यांना नाही आवडत आहे असं पसारा आणि सगळ्या धूळधाळमध्ये मी शूट करेल, तर त्यांना नाही आवडत आहे. ते मला म्हणताय काय शूट करते काय शूट करते, म्हणून मी विशेष शूट पण नाही करत आहे. आणि बघू आता.
हळूहळू 2-3 दिवसामध्ये माझं घर पूर्ण सेट होऊन जाईल. तर ज्यावेळेस पूर्ण सेट होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेलच. तर चला आता थोडी कामाला लागते, बराच वेळ झाला. मी सांगते ना, लास्टचे 2 तास आम्ही असे हॉलमध्ये बसून सगळ्या गोष्टींवर डिस्कस करतोय की ते प्रतीक मला म्हणतो, हा मम्मा तुलाच खूप आवडलं होतं, तूच बघितल्या बघितल्या फायनल आहे फायनल आहे करायला लागली. प्रशांतजी मला ऐकवताय की आपण एवढ्या छोट्या घरात कधीच नाही राहिलो आणि नाही का असं वाटतंय. पण मग शेवटी आम्ही प्रशांतजीच बोलले की ठीक आहे चला आता जे आहे जसं आहे आपण ॲडजस्ट करू, 11 महिने काढून घेऊ. बहिणींचे फोन आले, भाऊजाईचा फोन आला, आईचा फोन आला, सगळ्यांचे फोन आले, पोचले का, झालं का म्हणजे लावायला सुरुवात केली का. आत्ता अक्काला मी तेच म्हटले, बबली अक्काला, की मला अक्षरशः म्हणजे त्या दोघी शेजारी शेजारी आल्या ना, मला खरंच असं कुठेतरी वाटत होतं की आपण पण इथे येऊ राहायला विजयनगरला. मी इव्हन प्रशांतजींना बोलले पण, तर प्रशांतजींना तर काय सिन्नर आवडतंच, माहीत नाही हा विनोदाचा भाग आहे, पुढे उद्या काय होईल सांगता येत नाही. पण असं राहून आली ना 2-4 दिवस तर असं वाटतं सगळे तिकडं आणि मी एकटीच इकडे. पनवेलची बहीण आहेच पण ती तिच्या कामामध्ये बिझी असते. तर चला आता मी थोडंफार किचनची क्लिनिंग करून घेते, म्हणजे किचन मला लावता येईल, जे किचन ट्रॉली जे केलेले आहे त्या क्लीन करून घेते.
रात्रीच्या वेळेस आम्ही सगळी आवरावर करून झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि मग आम्ही जेवणासाठी बाहेर गेलो, कारण की आमच्या घरामध्ये गॅस कनेक्शन नाही आहे अजून, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याला. जस्ट आम्ही खिचडी बनवून खाल्ली असती जर गॅस चालू असता तर, पण ते पॉसिबल नव्हतं म्हणून आम्ही बाहेरच डिनर घेतलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.